आजच्या आरोग्यवृत्तामध्ये मी drshwetadawane तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मलबद्धता म्हणजेच पोट साफ न होणं. सामान्यतः भारतीयांमध्ये दिवसातून 1 ते 3 वेळा कोणत्याही त्रासाशिवाय किंवा थकव्याशिवाय पोट साफ होत असेल तर ते नॉर्मल समजले जाते. परंतु त्याचं प्रमाण कमी होऊन फक्त आठवड्यातून 1 ते 3 वेळा मोशनला होत असेल तर त्याला कॉन्स्टिपेशन किंवा मलबद्धता असे समजले जाते. या मलबद्धतेची अनेक कारणे असू शकतात, जसे की थायरॉइड डिसीज, काही औषधे, तसेच काही आतड्यांचे आजार ज्याच्यामध्ये TB किंवा कॅन्सरसारखे आजारही समजले जातात. मलबद्धतेच्या आजारामधल्या पहिल्या टप्प्यामध्ये सामान्यपणे गुदद्वाराची बोटावाटे आतून तपासणी केली जाते आणि त्याच्यानुसार औषधी उपचार केले जातात. काही वेळेला तोंडावाटे औषधे दिली जातात तर काही वेळेला संडासाच्या वाटेही औषधे दिली जातात. आयुर्वेदामध्येही प्रकृती परीक्षण करून आणि बोटावाटे परसाच्या जागेची तपासणी करून औषधी उपचार केले जातात, ज्याच्यामध्ये चूर्णांचा समावेश असतो, ज्याच्यामध्ये त्रिफळा, ज्येष्ठीमध आणि विरेचन चूर्णाचा समावेश असतो. त्याचप्रमाणे जर वाताचं आधिक्य असेल किंवा खूप जुनाट मलबद्धता असेल, अशा वेळी विविध तेलांचे एनिमा देऊन ती जुनाट मलबद्धता. डिसेंबर महिना हा Constipation Awareness Month आहे. चला तर मग आयुर्वेदाच्या मदतीने आपण आपल्या पोटाची काळजी घेऊया. धन्यवाद.